ओल्या मातीचा सुगंध, मनी स्वर्गीचा आनंद.
डेकोरेशनला थोडी सुरुवात केली. म्हणजे आजच्या या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत गणपती बाप्पाला आणायला. ते जाणार आहोत आम्ही. खूप ऊन आहे इकडे, बघू शकता. ही माझी गाडी, ही बाप्पांची गाडी. थोडा पाऊस होता सकाळी, बघू शकता. गाडीवरती बसलो आणि बाप्पाला आणायला आम्ही निघालो. बघू शकता आमच्या हेदूळ गावामध्ये किती हिरवळ आहे. ही आमची थळकरवाडी आहे. पूर्ण हिरवळ पसरली आहे. थोडा रोड खराब आहे, त्यामुळे गाडीला त्रास होतो आहे. पण पाहू शकता, एक नंबर व्ह्यू दिसतोय बघा. ढग पण दिसतोय. या साईडला गाळव, साईडला गाळव आहे. काही व्ह्यू आहे तो बघा. पुन्हा इकडे गाव आहे. इकडे आम्ही आलो आमच्या माऊली मंदिरजवळ. एक मोठा इथे माऊली आईचं आहे मंदिर. ते पाण्याची टाकी. समोर आमचा टॉवर दिसतोय. आता आपण चिंचेजवळ आलो, बस स्टॉपजवळ. खालच्या साईड मस्त हिरवळ आहे. पाऊस नसल्यामुळे बरं पडतंय गणपती आणायला. पाहू शकता, समोर हे मारुती मंदिर आहे आपल्या बजरंगबलीचं. इकडे मोठा कार्यक्रम होत असतो. एका मित्राने गावडेवाडी इकडे आलो होतो आपण. त्या पुलावरती खूप पाणी आहे बघा. आपण पोचलो फायनली. आपण इकडे फायनली आपण मूर्तीशाळेत पोचलो आहोत. इकडे गणेश मूर्ती बनवलेली आहे. हे बघा, एक नंबर वासरू आहे गाईचं. हा बघा, खूप खूप गणपती आहेत इकडे.
गेले कालपासून गेले.
हा बघा एक नंबर आहे हा कमळावरचा. हा बघा आमचा केदारनाथवाला गणपती आमचा आहे, पाहू शकता. दादाने थोडी पूजा केली,
पण माका कोणी
विडा वगैरे ठेवला, नारळ तांदूळ आणि अगरबत्ती लावून आम्ही त्याला घेऊन आलो.
कसं हो काम?
उकळून बघल्यावर समजलं की बाप्पाची मूर्ती थोडी जड आहे. 6 सीटरमध्ये आम्ही ठेवली गणपतीची मूर्ती.
खाली ठेवा, खाली खाली.
थोड्या वेळ आम्ही आलो आमच्या घरी गगरवाडीमध्ये. हा माझा भाऊ. बाप्पाला घेतला आम्ही रोडने सरळ घरी चाललो. थोडी मूर्ती जड होती त्यामुळे आम्ही चौघांनी धरलं.
हे बघा मित्रांनो, गणपती नेतो बाप्पाने.
बाप्पाला नेताना काही त्रास होऊ नये म्हणून अगोदर मी मशीन मारली होती थोडी इकडे, म्हणजे आम्ही इझी जाणार इकडून.
बाप्पाने आणतो गणपती बाप्पा.
फायनली आम्ही घरी पोहोचलो. पाहू शकतो हे आमचं घर आहे. गणपती थोडा जड होता.
मम्मी.
आईला सांगितलं थोडी देवाभोवती थोडी अगरबत्ती फिरव. आईने फिरवली, बाप्पाचं दर्शन घेतलं, पाया पडले आणि घरात नेलं. बाप्पाला घरात जात होतो, घेऊन जात होतो आम्ही.
फायनली बाप्पा आमच्या घरामध्ये आला. पाहू शकता तुम्ही आमचा गणपती केदारनाथ. महादेव पण बाजूला आहे. थोडं डेकोरेशन बाकी होतं, शेवाई टाकली. कालच जाऊन घेऊन आलो होतो मी, आपण बघितलाच असेल. शेवाई थोडी जास्त होती म्हणून बहिणीला आणि पप्पांना बोलवलं. शेवाई थोडी टाकली. डेकोरेशनला थोडा एंड करायचा होता म्हणून थोडी शेवाई टाकून आज थोडं हे केलं.
तर मग शेवई घालतो दादा आणि दीदी, हे बघा.
काय फोन केला ना तुम्ही? लवकर यायचं होतं ना.
हा.
हे बघा, देवासाठी पूजेसाठी हे केलं आहे आम्ही, तयारी केली आहे. त्या भटजी काका येणार, इकडे बसणार, इकडे पूजा करणारे बसणार. हा बघा आमचा फायनल लुक आहे डेकोरेशनचा, पाहू शकता. बघा कसं वाटतं सांगा तुम्ही. बघा, जय केदारनाथ.